सांगली जिल्ह्याचे भाजपचे माजी खासदार संजय काका पाटलांनी काही दिवसांपूर्वीच शरद पवारांची भेट घेतली अर्थात ही भेट राजकीय नसून आपण एका सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमंत्रणासाठी शरद पवारांना भेटल्याचं स्पष्टीकरण संजय काका पाटलांनी दिले मात्र यानंतर देखील राजकीय वर्तुळात संजय काकांची राष्ट्रवादीतल्या घरवापसीची चर्चा काही थांबताना दिसत नव्हती आगामी विधानसभा निवडणुकीसाठी संजय काकांचे पुत्र प्रभाकर पाटलांनी तयारी सुरू केली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर संजय काकांनी शरद पवारांची भेट घेतल्याची फुजबूज पाहायला मिळते आजच्या व्हिडिओत त्याच संदर्भात आपण चर्चा करणार आहोत नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतात सत्तावारी सांगली जिल्ह्याच्या राजकारणाची पार्श्वभूमी पाहिली तर गटातटाचं राजकारण असलेला जिल्हा असं एकंदरीत चित्र असल्याचं दिसतं म्हणजेच पूर्वी सांगलीच्या राजकारणात वसंतदादा पाटील विरुद्ध राजाराम बापू पाटील असे दोन गट होते आर आर पाटील पतंगराव कदमान सारखे नेते हे वसंतदादांच्या गटातले दादा विरुद्ध बापू या गटात जवळपास दोन दशक संघर्ष पाहायला मिळाला पुढे राजाराम बापूंच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र जयंत पाटलांनी गटाची सूत्र हाती घेतली तर वसंतदादांनंतर त्यांच्या गटाची वसंत मदन पाटील प्रकाश पाटील आणि पुढे प्रतीक पाटलांकडे आली शिवाय आर आर पाटलांचा स्वतंत्र गट निर्माण झाला या पतंगराव कदमांच्या देखील वेगळा गट तयार झाला आता हे सगळे गट काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचारांचे असले तरी जिल्ह्यात त्यांच्या मधला सुप्त संघर्ष सुरूच होता पुढे आर आर पाटील गेल्यानंतर जयंत पाटलांच्या गटाचे आणि त्यांचे संबंध सुधारलेत मात्र वसंतदादा गटाशी त्यांचा संपर्क काही संपला नाही आणि कदाचित त्याच कारणामुळे जयंत पाटलांनी राजकारणाची दिशा ओळखून आपल्या गटातल्या संजय काका पाटलांना भाजपात पाठवलं असल्याची चर्चा राज्यात होत असते म्हणजेच दोन हजार चौदा पर्यंत वसंतदादा घराण्यातूनच सांगलीचा खासदार होत होता मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभेत राष्ट्रवादीतून आलेल्या संजय काकांनी दादांचे नातू प्रतीक पराभ हो पराभ हो पाटलां ना चा पाटलांचा पराभव केला पुढे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत देखील पुन्हा संजय काकांनी प्रतीक बापूंचा पराभव केला या दोन्ही वेळी जयंत पाटलांनी संजय काकांना अंतर्गत रसद पुरवल्याची चर्चा होती आता वर्तमानात येऊ तर दोन हजार चौदा लोकसभेवेळी सांगलीच्या जागेवर काय राजकारण झालं हे तर राज्याला परिचित आहे सांगलीची सूत्र विशाल पाटलांच्या माध्यमातून पुन्हा वसंतदादा घराण्यात आली तर सध्या संजय काकांचा पराभव झालाय दुसरीकडे देशातली मोदी लाटही ओसरली शिवाय आगामी विधानसभा निवडणुकीत देखील भाजप सत्तेतून हद्दपार होणार असल्याचं चित्र दिसतंय अशातच मुलाला आमदार बनवण्यासाठी संजय काका पाटील पुन्हा एकदा राष्ट्रवादीत परतणार असल्याची चर्चा होते मात्र प्रभाकर पाटीलच्या तासगाव कवठे महागा विधानसभा मतदारसंघाची तयारी करतायत सध्या तरी तिथं आबांचा मुलगा रोहितची उमेदवारी स्वतः शरद पवारांनी घोषित केल्यामुळे प्रभाकर पाटलांचा तासगावातला पर्याय बंद झालाय अशात समोर येतो तो म्हणजे सांगली विधानसभा मतदारसंघ सध्या सांगली विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे सुधीर गाळगे हे आमदार आहेत मात्र त्यांनी आगामी विधानसभा लढण्याची घोषणा केल्यामुळं भाजप इथं कमकुवत झाले या गोष्टींचा विचार करता संजय काका पाटील शरद पवारांकडे सांगली विधानसभा मतदारसंघाची मागणी करू शकतात शिवाय दोन टर्मचे खासदार असल्यामुळं संजय काकांचा सांगली विधानसभा मतदारसंघात चांगला प्रभाव आणि दांडगा जनसंपर्क आहे ज्यातून नाही म्हटलं तरी त्यांचे सत्तर ते त्या ऐंशी हजार मतदार इथून फिक्स आहेत त्या व्यतिरिक्त बघायला गेलं तर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत हा मतदारसंघ काँग्रेसनं लढवला होता मात्र सध्या स्थितीत तरी काँग्रेसकडं हा मतदारसंघात प्रबळ चेहरा दिसत नाहीये त्यामुळे काँग्रेस देखील या जागेवरून जास्त ओढादान करेल असं वाटत नाहीये त्यामुळे आगामी काळात प्रभाकर पाटील तुतारी चिन्हावर सांगलीच्या मैदानात दिसले तर नवल नसावं असो या सर्व तर शक्यता ज्यावरून आगामी काळात पडदा उठणारच आणि तोपर्यंत तुम्ही कळवा यावर तुमची प्रतिक्रिया काय ते